नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर अशा पद्धतीची बिर्याणी ना मी पहिल्यांदाच ट्राय करते. तर एक साईडला अंडे बॉईल करून ठेवलेले आहेत मी आणि भात पण नव्वद टक्के शिजवून घेतलेला आहे. तांदूळ आधी एक तास भिजायला ठेवले होते, त्यानंतर बॉईल केलेल्या अंड्यांना आहे ना तर असं मसाल्याचं कोटिंग देऊन घेते मी. छान असं कोटिंग दिलं म्हणजे ते बिर्याणीमध्ये खायला छान लागतात. त्याचबरोबर कांदा आहे ना थोडासा फ्राय करून पण ठेवलेला आहे मी बिर्याणीमध्ये टाकण्यासाठी. आणि इकडच्या साईडला दोन अंडे आहेत ना असे क्रश करून घेतलेले आहेत, म्हणजे आपण पोळी करतो ना तसंच ते असे क्रश केलेले आहेत मी चमच्याने. साईडला ठेवून दिले आणि त्या अंड्याला छान कोटिंग झाले. त्यानंतर आहे ना मी तो जो रस्सा आहे ना आपला बिर्याणीसाठी तो करायला घेतलेला आहे. तेल टाकलं, त्याच्यामध्येच कांदे जे आहेत बारीक चिरलेला असा उभा तर तो टाकून घेतला. छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकली आणि आपला गरम मसाला, बिर्याणी मसाला आणि लाल मिरची पावडर एवढंसं टाकलं आणि छान फ्राय करून घेतलं आणि तेल सुटेपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला आहे ना थोडंसं पाणी टाकायचं आहे, गरम पाणी, आणि त्यामध्ये मग एग्ज टाकून घेतले ते. आणि नंतर आपल्याला कोटिंग द्यायचं आहे आता भाताचं. तर तो भात जो आहे तो ते घ्यायचा इकडच्या साईडचा आणि त्याला पहिला लेयर टाकून देते मी. आणि ना थोडासा कांदा पण मी फ्राय करून ठेवला होता साईडला ह्याच्या बिर्याणीमध्ये टाकण्यासाठी. तर आधी पहिल्यांदा भाताचा लेयर दिला आहे मी, त्याच्यानंतर त्याच्यावरती कोथिंबीर आणि एका म्हणजे दूध घेतलं होतं, दुधामध्ये ना केसर टाकून थोडंसं म्हणजे ठेवलं होतं साईडला. त्याच्यात क्रश केलेला अंड्याचा लेयर, कोथिंबीर आणि केसर टाकलेलं दूध आणि थोडंसं वरतून तूप टाकायचं आणि शेवटीला पण नंतर भाताचा लेयर द्यायचा आणि दहा मिनिटं दम देऊन घ्यायचं त्याला. तर छान अशी आपली अंडा बिर्याणी तयार आहे. तर दिसायला पण खूप छान दिसते. कशी झाली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा मला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना.